त्या तुफान पावसात ती सापडली होती एक लांबचा लांब रस्ता रस्त्याच्या दोन्ही बाजूने असलेली ती गुलमोहराची उंच वृक्षावळ अंधाधुंद वाहणाऱ्या वाऱ्यात स्वतःचा तोल सांभाळायचा प्रयत्न ती करीत होती पावसाचे टपोरे थेंब रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या टेनावर कर्कश आवाज करत होते रस्त्यावर कोणीच नव्हतं होता।, होता तो फक्त गुलमोहराच्या फुलांचा पडलेला केशरी सडा सैरा वैरा वाहणारा वारा तिच्या अंगावर पावसाचे शिंतोडे उडवत होता अचानक आलेल्या पावसापासून बचाव करायला तिने एका दुकानाचा आडोसा घेतला त्यात फोनची बॅटरी कमी असल्याने तिला कॅब पण बुक करता येईना आणि दुपारच्या वेळी सगळी दुकानं बंद तिला आत्ता काळजी वाटू लागली मी घरी परत कशी जाणार पाऊस कधी थांबेल त्यात हा फोन आत्ताच बंद पाडायचं होतं याला मी आत्ता काय करू कुणाला मदत मागू एवढ्यातच त्या रस्त्यावरून एक कार गेली त्या रस्त्यावर तासाभरात तिला दिसलेले ते एकुलते एक वाहन तिने हात दाखवला नाही कारण अनोळखी रस्ता त्यात अनोळखी व्यक्ती तिला अजून संकट नको होते पण तोडच पुढे जाऊन ती कार हळुवारपणे तिच्या दिशेने मागे येत असल्याचं तिला जाणवलं ती कार नुसतीच तिच्या दिशेने येत नव्हती तर तिच्या पुढे येऊन थांबली सुद्धा तिला एका क्षणी खूप आधार वाटला तर दुसऱ्या क्षणी खूप भीती वाटली ड्रायव्हर सीटच्या बाजूची पावसामुळे अंदूक झालेली काच जशी हळूहळू खाली येत होती हिच्या हृदयाचे ठोके तसेच वाढत होते स्टेअरिंग व्हील घट्ट करून ठेवलेले ते हात हातात नाजूक घड्या लगेच तिने वर पाहिले आणि तिच्या मनातील भीतीची जागा एका समाधानकारक आनंदाने घेतली आणि लगेच चेहरा तिचा चेहरा खुलला ती कार चालवणारी एक पुरुष नसून स्त्री आहे याचा तिला आनंद झालाच होता मी तुम्हाला काही मदत करू शकते का हा प्रश्न येताच ती लगेच म्हणाली होय मी माझं नाव प्रीती मी ते एका कामाकरता आले होते पण काम संपवून घरी जायला निघाले आणि अचानक पाऊस आला माझ्या फोनची बॅटरी पण संपली त्यामुळे मी कुणाला कॉन्टॅक्ट पण नाही करू शकत तुमच्या फोनवरून एक कॉल करू का हो सो सॉरी मी माझं फोन घरीच विसरले दोघींना एकदम हताश वाटलं त्या कारमधल्या स्त्रीने मग एक क्षण त्या पावसात भिजत असलेल्या प्रीतीकडे पाहिलं पिवळा कुर्ता आणि जीन्स घातलेल्या आता सुंदर आणि नाजूक असणाऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र होतं कोसळणाऱ्या पावसामुळे प्रीतीच्या चेहऱ्यावर चे चे एक भीती जाणवत होती आणि एकंदरीत ती चांगल्या घराण्यातली वाटत होती ती लगेच म्हणाली माझं नाव सुधा मी ती समोरच राहते इफ यू डोंट माइंड तुम्ही माझ्या घरी या आणि फोन करा इथे किती वेळ थांबला प्रीतीने दोन क्षण विचार केला आणि होकार दिला कारण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हताच समोरच असलेल्या एका मोठ्या सोसायटीमध्ये सुद्धा राहत होती तिची स्वतःची एक फर्म होती त्याच्या कामानेच तिला सुट्टीच्या दिवशी देखील बाहेर जावे लागले असे ती प्रीतीला सांगत होती पावसाने सगळाच गोंधळ केला प्रीतीने पण सांगितले की ती एका ऑर्डरच्या करता आली होती प्रीती एक प्रोफेशनल फोटोग्राफर होती आणि तिच्या हाताखाली काम करणारा डिलिव्हरी बॉय सुट्टीवर असल्याने एक अर्जंट डि डिलिव्हरी द्यायला ती आलेली होती सुधाची एक इव्हेंट मॅनेजमेंट फर्म होती आणि सुधाच्या फोटोग्राफरची तब्येत अचानक बिघडल्याने ती एका फोटोग्राफरच्या शोधात बाहेर गेली होती पण तिच्या माहितीत असलेले फोटोग्राफर्स बिझी असल्याने ती मोठ्या संकटात पडली होती आता तिला प्रीतीच्या रूपात एक तारणहारच जणू भेटली होती त्या दोघींना एकमेकींमध्ये एक वेगळाच आपलेपणा जाणवू लागला होता गप्पा सुरू असतानाच त्या सुधाच्या फ्लॅटसमोर पोहोचल्या सुधाने बेल वाजवताच दार उघडलं दार उघडलं ते एका छोट्याशा मुलीने आणि ती लगेच गाराने करू लागली आई कुठे गेली होतीस आम्ही कधीची वाट पाहतोय सुधाने लगेच तिच्या मुलीला कडेवर घेतले आणि तिचा लाड केला ती लगेच म्हणाली चिव बघ कोण आले माझ्यासोबत ही प्रीती मावशी आहे तिला हाय कर चिवने लगेच हाय म्हटले व आईच्या येणीची खबर द्यायला ती आत पळाली सुदानी प्रीतीला बसायला सांगितले व ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली सुधाचे घर प्रसन्न होते मोठा हॉल त्याला लागून एक टेरेस टेरेसवर खूप सुंदर सजवलेली नी फुलझाडं नीलम निलम रंगाचा सोफा सेट डायनिंग आणि लिव्हिंग स्पेसला विभागणारं ते जाळीचं लाकडी पार्टिशन ते घर प्रसन्न असलं तरी प्रीतीला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती एक वेगळीच बेचैनी तिला स्वस्त बसू देत नव्हती जमिनीवर टाकलेल्या मऊ गालीच्यावर ती पायांच्या अंगठ्याने रेखा काढत त्या रेखा बघत होती एका हाताची मूठ खट्ट बांधून दुसऱ्या हाताने त्या मुठीला धीर देत होती तेवढ्यात त्या जाळीच्या पार्टीशनच्या मागून एक व्यक्ती हळूहळू त्या पार्टिशनला मागे सारून पुढे येत होती आणि नक्कीच ती सुधा नव्हती प्रीतीच्या अंदाजाने तो सुधाचा नवरा असावा तिचा मोबाईल खाली पडला तो उचलायला ती खाली वाकली आणि तेवढ्यातच ते समोर कोणीतरी येऊन उभा आहे हे तिला जाणवलं आणि लगेच आवाज आला हाय तो आवाज ऐकून तिच्या हृदयाचा एक ठोका चुकला तिने आश्चर्याने वर पाहिले आणि कॉलेजमधले ते अवस्मरणीय दिवस तिच्यासमोर नाचू लागले एका क्षणात सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर झरा झरा येऊ लागल्या आणि जवळपास बहोळच आली आणि ती त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे स्तब्ध होऊन हरवल्यासारखे भोगू लागले तिचे डोळे अश्रूंनी डच्च भरून गेले आणि ते बाहेर पडणार तेवढ्यात ते सुधा बाहेर आली इकडे प्रीतीची अवस्था होती पण सुयश आतून जरी ढवळून निघाला असला तरी तो वरून वृक्ष आणि अजान दिसत होता जणू त्याला तिच्या तिथे ती असण्याने काहीच फरक पडला नाही तो तिला ओळखतच नाही प्रीतीने कसे बसे ते अश्रू आवरले एक मोठा आवंड गेला तितक्यात सुधाने ओळख करून दिली हा सुयश माझा नवरा आणि सुयश ही माझी तासाभरा आधी झालेली मैत्रीण प्रीती अरे हे प्रोटोग्राफर आहे आणि अचानक आमची भेट झाली तुला माहिती आहे प्रीती माझ्या करता माझी मदत करायला पण तयार झाली आय एम फिलिंग ब्लेस्ड टुडे एकीकडे एक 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 सुद्धा आनंदाने उत्साहाने घडलेलं सगळं सविस्तर सांगत होती आणि एकीकडे एक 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 प्रीतीला बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आणि ढगांच्या कडकडाटाऐवजी काहीच ऐकू येत नव्हते त्यात थोड्या वेळात आधी प्रशस्त दिसणारे भिंतीजणू तिच्या अंगावर धावून येत होत्या सुयेशसुद्धा तितक्याच धक्क्यात होता पण तो त्याची अवस्था बाहेर दर्शवू देत नव्हता प्रीतीने लगेचसुद्धा वॉशरूम कुठेही विचारले आणि तिथून थोडा वेळ का होईना बाहेर निघायचा मार्ग शोधला ती तिथून जाताच सुयेश पण थोडा स्थिरावला प्रीती आत जाऊन ढसाढसा रडली तिला आत्ता परतदा दोघांसमोर जायची हिंमतच राहिली नव्हती सुयश आणि प्रीतीचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं त्या दोघांनी लग्नाचे स्वप्न पाहिले होते खूप खूप खुँँ रंगीत चित्र रंगवले होते पण दुर्भाग्याने ती वेगळे झाली होती तिला सुयेशचं वाक्य आठवलं यापुढे कधीच माझ्यासमोर येऊ नकोस आणि आलीच तरी मी तुला कधीच ओळखणार नाही ना आणि तिने पण त्याला वचन दिलं होतं की त्याला कधीच तिचा चेहरा दाखवणार नाही ना पण आज नियतीने त्यांना एकमेकांना समोर आणून उभं केलं होतं आणि आत्ता यातून कसं बाहेर पडायचं हा विचार दोघेही करत होते प्रीती बाहेर आली तेव्हा फक्त सुधा तिथे बसली होती आणि जीव खेळत होती प्रीतीला सुयश तिथे नसणं प्रकर्षाने जाणवत होतं तिने लगेच सुधाला फोन मागितला सुधानी आज जाऊन फोन आणला हे काय माझा फोन पण रेन झाला आहे खेळत बसली असेल थांब मिळ आलेच सुधाने तिला सुयेशचा फोन आणून दिला तिने लगेच तिच्या नवऱ्याला प्रतीकला फोन केला आणि घ्यायला बोलवले पण पावसामुळे त्याला यायला उशीर होणार होता प्रीतीने लगेच कॅब बुक केली आणि बहाणा करून तिथून घरी वापस निघून आली ती रात्र तिच्याकरिता न संपणाऱ्या काळोखासारखी होती अचानक तिला आठवली तिने प्रतीकचा फोन घेतला त्यातून रिसिव्ह कॉल्समधून सुयशचा नंबर स्टोअर करून घेतला दोन दिवस खूप प्रयत्न करून तिने स्वतःच्या भावनांना आवरलं होतं पण आता ते शक्य नव्हतं तिने सुयेशला मेसेज पाठवला हाय पण एक तास झाला तिला काहीच रिप्लाय आला नाही आणि तिने तिच्या कृतीकरिता स्वतःला खूप कोसले डबल तीन तासांनी सुयशचा रिप्लाय आला हाय प्रीती एका वेगळ्याच परिस्थितीत होती ती हसत होती पण डोळ्यातून दुःखांचे अश्रू ओघळत होते मन कातर झालं होतं आणि ती घाबरली देखील होती तिने थरथर त्या हाताने तिला लिहिलं आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला तो असा प्रीती मला चुकीचं समजू नकोस त्या दिवशी जे काही झालं ते फक्त एक योगायोग होता मी तुला वचन दिलं होतं की तुझ्यासमोर कधीच येणार नाही पण छोटी नियतीने इथेही मला दगा दिला मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे रे तुला खूप सांगायचं आहे तुझी माफी मागायची आहे मी तुला दुखावलं त्याकरिता मी तुझी माफी मागते माझा हेतू तुला दुखावण्याचा मुळीच नव्हता तुझ्यापासून दूर जायचे मलाही तेवढेच दुःख आहे मला माफ करशील सुयश मी तुला माफ करणारा कोण जे झालं ते होऊन गेलं जे आत्ता आहेत ते सत्य आहे आणि तेच मला माहिती आहे प्रीती प्लीज मला एकदा माफ कर सुयश ओके इफ यू से सो प्रीती थँक्यू थँक्स लॉट आणि प्रीतीच्या मनावरचे खूप खूप मोठे ओझे उतरले त्यानंतर एक दिवस प्रीतीने सुयेशला फोन केला सुयश तसा तिच्यावर नाराज होताच कारण ती त्याला मध्येच सोडून गेली होती पण तो सुयेश होता झालं गेलं विसरून तो तिच्याशी बोलला त्या बोलण्यात तिला एक तिरस्कार रुक्षपणा एक अनोळखीपणा जाणवला आणि तो तिच्या मनाला खोपत होता प्रीतीने त्याला तिच्या मनातल्या भावना सांगितल्या ती म्हणाली सुयश मी तुला गमावलं याचं मला दुःख आहे पण सगळ्यात जास्त मला वाईट वाटलं ते याचं की तुझ्यातल्या त्या मित्राला मी गमावलं तो मित्र जो शोधूनही सापडणार नाही तो मित्र ज्याने मला खूप गोष्टी शिकवल्यात खूप सांभाळून घेतलं समजून घेतलं तुझा संसार पाहून खूप समाधान वाढलं की तू आनंदी आहेस सुद्धा खूप छान मुलगी आहे आणि तुम्ही खरंच एकमेकांकरता बनले आहात यात दुमत नाही मी देवाला हेच मागते की तुम्ही दोघं सदैव हसत आनंदात राहा पण मला माझा तो मित्र परत कधीच मिळणार नाही याचं दुःख वाटतं सुयश हे एक प्रग प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं आणि त्याला प्रीतीच्या भावनांची पूर्ण जाणीव होती मनाने हळवी साधी आणि स्वतःच्या आधी आपल्या लोकांचा विचार करणारी निर्मळ मुलगी होती ती तिच्या फोननंतर त्याला त्या दिवसाची आठवण झाली तिचा तो सज्ज्वळ चेहरा ते गोड हास्य तिची काळजी तिचा राग आणि त्यांचं भांडण व तिने दाखवलेला वृक्षपणा सगळ्या सगळ्या आठवणी आता त्यांच्या डोळ्यात मनात भरून आल्या होत्या त्याला खूप रागही येत होता आणि त्या क्षणी तिच्याशी खूप खूप बोलावंसंही वाटत होतं पण त्याने स्वतःला आवरलं त्या दिवशी प्रीतीचा वाढदिवस होता आता सुधानी प्रीती खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या खूप प्रोजेक्ट्स त्यांनी मिळवून केले होते आणि त्या दिवशी सुधानी प्रीतीला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला सुयेशला त्याच्या बायकोचं म्हणणं टाळता नाही आलं ते तिघं आल। केक फूल आणि गिफ्ट घेऊन प्रीतीच्या घरी जायला निघालेत सुश वेगळ्याच मनस्थितीत होता त्या दिवशी नंतर त्या दोघांनी एकमेकांना समोर येणे कटाक्षाने टाळले होते परीक्षेला जाताना जी अस्वस्थता जाणवते तीच त्याला जाणवत होती मनाच्या एका कोपऱ्यात तिला भेटायची ओढ आनंद तर दुसऱ्या बाजूला तिच्या बद्दल असणारा राग या संमिश्र भावनांनी त्यांचं मन दाटून गेलं होतं लिफ्टचं दार उघडलं आणि समोरच एक फ्लॅट होता दारावर पाटी होती मिस्टर अँड मिसेस कारखानीस शोयशला तो दिवस आठवला ज्या दिवशी प्रीती त्याच्यासोबत शेवटचं बोलली होती आणि तिला आलेल्या स्थळाची माहिती सांगितली होती त्या मुलाचं नाव होतं प्रतीक कारखानीस सुदानी बेल वाजवली प्रीतीने दार उघडले आणि तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना सुधा जीव आणि त्याच्यामागे उभा सुयश त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले प्रीतीचे डोळे तराळले तिला आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता सुधाने प्रीतीला मिठी मारली आणि फुलं दिली मागून प्रतीक आला त्याने त्या तिघांना वेलकम केलं प्रीती धावत आत गेली स्वतःच्या भावनांना सावरत बाहेर आली सुयेश आधी कोड्यात पडल्यागत छुन्न होऊन बसला होता जे होतं आहे ते सत्य आहे याचे त्याला भानच नव्हते समोर भिंतीवर लावलेल्या फोटोंवर सुयेशचं लक्ष गेलं ती आणि प्रतीक एकमेकांसोबत खुश होते हे पाहून त्याला कुठेतरी स्थिर वाटलं प्रीतीने तिचं घर अगदी त्यांनी जसं ठरवलं होतं तसंच सजवलं होतं तसेच फिकट रंगाचे पडदे त्यांच्या सगळ्या फुलांची झाडं सगळं तसंच प्रतीकनेच मग बोलण्यास सुरुवात केली आणि मग सुयेश आणि प्रतीक बोलण्यात अगदी गुंग होऊन गेलेत प्रीतीचे ते निखळ हास्य त्यांनी खूप वर्षांनी ऐकलं होतं पण आधीची ती सारखी बोलत राहणारी आणि हसवत राहणारी प्रीती आत्ता हरवली होती त्याला कुठेतरी ते जाणवलं आणि तिची ही अवस्था आपल्याला न बोलण्याने झाली आहे ही गोष्ट त्याला कळून चुकली त्या दिवशी प्रीतीसोबत घालवलेले ते काही तास शोएशला जुन्या आठवणी उजळून द्यायला पुरेसे होते त्याला जुनी प्रीती आठवली ती प्रीतीची जी त्याच्या जीवभावाची मैत्रीण होती ती प्रीती जी निरागस आणि मनाने अगदी लहान मुलां मुलीसारखी होती ती प्रीती जिला सुयश त्याच्या मनातलं सगळं सगळं सांगायचं आणि काही गोष्टी न सांगता सुद्धा तिला समजायच्या ती प्रीती जी क्षणाक्षणाला जोक सांगून हसवायची हसायची दोघं मिळून में एकमेकांचे प्रॉब्लेम सोडवायचे आणि एकमेकांसाठी गंभीर उभे असायचे सतत कुठेतरी सुयेश पण प्रीतीच्या पवित्र मैत्रीला मिस करत होता खूप गप्पा आणि डिनर आटपून सुयेश सुद्धा आणि च्यू घरी परतले रात्रीचे पाहुणे बारा वाजले होते प्रीतीचा मोबाईल बीप झाला तिने थकलेला हाताने तो हातात घेतला स्क्रीन वरचं नोटिफिकेशन पाहून तिच्या आनंदाला पारावर नाही राहिला तो मेसेज सुयेशचा होता हॅपी बर्थडे आय एम डिलायटेड टू हॅव अ फ्रेंड लाईक यू नाव अँड फॉर एवर सुयश यांच्या जुन्या नात्याला मागे टाकून त्या दोघांनी आता एका नवीन नात्याला स्वीकारलं होतं मैत्रीच्या नात्याला माणूस कधीच वाईट नसतो परिस्थिती वाईट असते हे त्या दोघांनाही कळून चुकले होते मैत्रीचं नातं खरंच खूप वेगळं असतं आणि त्याला समजवणारे लोक भाग्यवान असतात यात दुमत नाही अशीच उमकतात नव्याने जुनी झालेली नाती कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ